अद्याप मोकाट आहेत, त्यांना अटक झालेली नाही. खंडणीतल्या आरोपी वाल्मिक कराड याला सुद्धा अटक झालेली नाही. या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये चार वर्ष धनंजय मुंडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या ठिकाणी पंकजाताईंनी सांगितलं की या धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्री पद भाड्याने दिलं. कोणाला दिलं? वाल्मिक कराडला दिलं. एक घटनाबाह्य सत्ता केंद्र आणि पालकमंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली जरब बसवली. फोन करून पोलीस स्टेशनला सांगायचं की ह्याला उचला, तीनशे सात मध्ये अडकवा, तीनशे दोन मध्ये अडकवा. हजारो बेगुना नागरिकावरती या ठिकाणी खटले. या परळी तालुक्यामध्ये गोदावरी नदीतून दररोज तीनशे हायवा ह्या वाळूचा उपसा करतात. कोणाच्या आहेत ह्या हवा? आणि म्हणून या, या ठिकाणी या सर्व गोष्टीला ज्यांनी या वाल्मिक कराडच्या पाठीमागे आपली शक्ती उभी केली ते धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केसमध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही. आणि म्हणून या निमित्तानं मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना विनंती करतो की या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं. एक निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, ही बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाची मागणी आहे. आणि मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे. मी दुसरी विनंती करणार आहे, आम्ही माजलगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा निधी येत्या चार तारखेला आम्ही मस्साजोगला जाऊन या कुटुंबियाच्या स्वाधीन करणार आहोत. बाकीच्या कार्यकर्त्यांनाही मला विनंती करायची की दोन छोटी मुलं आहेत, म्हातारे आई वडील आहे, ते एक भाऊ आहे, त्या भावाचं कुटुंब आहे. या सगळ्यांना आपल्या आधाराची गरज आहे. संतोष देशमुखचं कुटुंब हे प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझं कुटुंब आहे आणि त्यांना मदतीची गरज असताना आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की जी काही मदत आपल्या हातून घडेल ती या कुटुंबियाला आपण सर्वांनी करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.